नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. समर्थ चषक सामन्यात आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक व पत्रकारांना केले सन्मानित. नाईट मॅचेस या खेळाडू व प्रेक्षकांसाठी विशेषतः उष्ण हवामानात अधिक आरामदायी असतात. संध्याकाळच्या सामन्यांमुळे कामानंतर किंवा शाळेनंतर अधिक चाहते उपस्थित राहतात, ज्यामुळे उपस्थिती आणि सहभागही वाढतो. प्रकाशाखाली खेळल्याने एक वेगळे वातावरण निर्माण होते, ज्यामुळे खेळाचा उत्साह आणि नाट्य वाढते. फ्लाईट्सचा वापर केल्याने चेंडूची दृश्यमानता देखील चांगली होते. त्यामुळे रात्रीचे सामने हे प्रेक्षक वर्गाला विशेष आकर्षित करतात. या अनुषंगाने उरण तालुक्यातील पिरकोन येथील धोंडूकाका मैदान येथे सुरू असलेल्या रजनी टेनिस क्रिकेट स्पर्धेत आवाज महामुंबईचा चॅनेलच्या संपादक साहेब व त्यांचे पत्रकार टीमचा विशेष सन्मान करण्यात आला. गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक श्री Milind Kharpatil, उपसंपादिका सौ तृप्ती भोईर, पत्रकार विठ्ठल ममताबादे, अजय शिवकर, निलेश म्हात्रे, ऋषिकेश मोकल आदी पत्रकार पिरकोन येथे नाईट्स मॅच पाहण्यासाठी आयोजकांकडून त्यांना निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी रजनी टेनिस क्रिकेट स्पर्धेच्या आयोजकांकडून शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन आवाज महामुंबईचा चॅनेलच्या प्रतिनिधींचा यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपा उरण तालुका उपाध्यक्ष श्री मुकुंद गावण, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य जीवन गावण, गायक एकनाथ माळी, मयूर नाईक यांच्यासह हजारो क्रिकेट रसिकांची उपस्थिती होती. पार्किंग व्यवस्थेच्या ठिकाणी साधारणतः 1000 दुचाकी आणि 200हून अधिक चारचाकी उभ्या होत्या. हे सामने पाहण्यासाठी क्रिकेटप्रेमींची उपस्थिती ही लक्षणीय होती. आवाज महामुंबईचा चॅनेल प्रतिनिधींचा सत्कार करतेवेळी श्री मुकुंद गावण यांनी कमी अवधीत भरारी घेतलेल्या आवाज महामुंबईचा चॅनेलच्या वेगवान, दर्जेदार आणि निर्भीड बातम्यांचे एक विशेष कौतुक केले. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून आवाज महामुंबईचा चॅनेलकडून येणाऱ्या बातम्यांची सर्वजण आवर्जून वाट पाहत असतात आणि त्यामुळे हे चॅनेल दिवसेंदिवस लोकप्रिय होत आहे, असे गौरवोद्गार आवाज महामुंबईचा चॅनेलचे विषयी त्यांनी काढले. या क्रिकेट स्पर्धेचे सूत्रसंचालन आणि क्रिकेट स्पर्धेचे समालोचन राजेंद्र भगत यांनी त्यांच्या उत्कृष्ट शैलीत केले. आवाज महामुंबईचा चॅनेलकडून आयोजकांचे आभार मानण्यात आले व या स्पर्धेसाठी खेळाडूंना शुभेच्छाही देण्यात आल्या. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, पिरकोन, उरण.
सुरुवात झाली होती. पहिला ओव्हर टाकण्यासाठी पूर्वेश हा खेळाडू
चौकार, षटकार.
शॉट म्हणजे फटका.
फटका जबरदस्त.
अप्रतिम फटका, नेत्रदीपक फटका. तर ही मराठी भाषा आहे.
हो येस, पुन्हा एकदा चांगलं टायमिंग लॉक केलाय. चेंडू गेलाय काव कोणाच्या डोक्यावरून आणि मिळतील आणखीन एक दमदार चौकार.
चेंडू गेला सीमा पार, मारला सणसणीत चौकार.
येस, आणि सर सरळ आणखीन एक सर चौकार मारला तर मिळतील तुम्हाला. झाले. येस, तर पैसे.
आगावपणा तू केलास रे, धावता धावता फुकाट तू रनआउट झालास रे.
क्या बात.
धावता धावता फुकाट तू रनआउट झालास रे.
क्या बात आहे. एकनाथ माळी साहेबांची ही भन्नाट जबरदस्त रचना. चला, षटक क्रमांक दुसरा. तिसऱ्या विकेटचा बाजार उठवलेला आहे. तिसरा गडी घरात, तिसरा हादरा, तिसऱ्या विकेटचा पतन प्रभात, तिसरी गळती गच्छंती, तिसरी विकेट तडीपार, हद्दपार, जेर बंद, स्थानबद्ध. तिसऱ्या विकेटची अकालपट्टी उचल बांगडी. येस, भिवंडी हँडसम. रायना राहून देते. पहिला चेंडू पुन्हा एकदा खराब मारा, दिशाहीन मारा, नासका चेंडू नरकातला मारा. 6 बॉल आणि 12 धावांची गरज. हो येस, पुन्हा एकदा अप्रतिम डिलिव्हरी, जबरदस्त मारा, भन्नाट मारा आणि फर्निचर केला डिस्ट्रॉय.